Video delete, video delete.
घेऊ ना तिकडं.
तर सगळ्यांना उन्हादानाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता इथून आपल्याला जायचं आहे पहिला मंत्रालय हॉटेलमध्ये काम आहे थोडंसं, आणि मग तिथून दुसरीकडे जायचं. देगावच्या पुढे काम आहे. पहिला इथलं जवळचं काम करू, मग तिकडे जाऊ. कारण मॅ चला आपल्यासोबत येणार ना तुम्ही? चला.
कुठं?
ते देगावच्या पुढे जायचं आपल्याला.
हा.
रेहमान मला घेऊन जाऊ. देगावच्या पुढे काम आहे जरा.
देवाच्या पुढं का देवाच्या?
देगाव, देगाव.
हा.
गाडी घेऊन जाऊ. जायचं का? चला. खोपडीच्यांना काय माहीत नसतं. तर मी गाडी घेतलो आता, गाडीने चाललो आपण, कारण की ऊन जास्त आहे म्हणून म्हणले की आपल्या ऑफिसमध्ये जर गाडी घेऊन जावा म्हणले, गाडी आहे आपल्या कंपनीची. आणि मग मी आणि रेहमान बॅ निघायला लागलो. आणि सीट बेल्ट लावलो नाही, लावतो थांबा, थांबा लावतो, सीट बेल्ट लावतो. जाते जाते कॅमेरा पडायचो. तर सीट बेल्ट.
ए, पेट्रोल नाही रे, रिझर्व लागलाय.
जाऊन येते हो.
वा वा वा.
ते लास्ट टिमटिम करणे म्हणजे जाऊन येते.
आता जस्ट लागलाय.
तेच की जाऊन येते, आरामात जाऊन येते, जाऊन येते. विषय नाही. मला वाटतं जाऊन येते, म्हणजे एक कांडी आहे स्विफ्टची, मला वाटतं की जाऊन येते, बाकी काय विषय नाही. आणि सगळ्यांना सांगतो, गॉगल, टोपी आणि पाण्याची बॉटल सगळेजण सोबत ठेवा, कारण की ऊन जास्त आहे त्यामुळे सांगतोय. आणि मी पण ठेवली हो का टोपी, तुम्हाला माझं ज्ञान सांगतो बघा, सगळेजण ठेवलं मी. आणि गाडी आहे म्हणून मी टोपी गॉगल वगैरे काय घेतलो नाही, पण तुम्हाला सगळ्यांना सांगायला लागलो की गॉगल वगैरे सगळेजण ठेवा, आणि असलं पण हातातलं, ह्याला काय म्हणते तो माहीत नाही मला, हँड ग्लोव्ज तुम्ही पण ठेवा.
हँड ग्लोव्ह.
आणि आता आपण चाललो पहिला देगावच्या पुढं, तिकडचं थोडंसं काम आहे म्हणून, मग तिकडचं काम झाल्यावर येता येता इथले कामं करायचे. आणि फुल आहे ऊन पण, सिग्नल बिग्नल काही पाळत नाहीत लोक, काय पण पाळत नाहीत. सिग्नलचा मधोमध येऊन थांबला ते माणूस. आणि आता बोललो असतो पण जाऊ दे, काय बोलत नाही मी उगं, परत मला ते अजून फोन यायचा बाबा, एकदा फोन आला होता ते <laughs> अजून फोन यायचा परत. Video delete, video delete.
घेऊ ना तिकडं.
कुठं?
ते मोबाईल घ्यायचं.
घ्या की, घ्या की, येताना घ्यायचं, जाताना घ्यायचं?
ते जाताना.
आणि ते मोबाईल पण घ्यायचं आपल्याला. रेहमान भाईचं वन प्लस आहे ना, थोडंसं हे झालं आहे, म्हणजे डिस्प्लेचं काम आहे थोडं, चेक करायला टाकलं आहे, बघू आता झालं आहे म्हणले त्यांनी. आणि मग या म्हणले तर आम्ही तिकडं पण जातो आता. 2 मिनिटाचं काम आहे फक्त, जास्त नाही, 2च मिनिटाचं काम. जाते जाते.
जिल्हापेक्षा तालुकाच मोठा आहे की रे.
काय तर भाई पोचलो आम्ही आणि नवीपेठमध्ये पोचलो, आलो इथं. आणि रेहमान भाईचं ते मोबाईलचं काम सांगितलेलं ना, त्यांनी गेलं तिकडे घ्यायला. आणि 2 मिनिटाचं काम आहे म्हणून म्हणलं तुम्ही जाऊन या, म्हणजे बसा म्हणले गाडीत, बसलो. कारण की इथं पार्किंगचं जरा हे लफडा आहे, त्यामुळे बसलो, नाहीतर लावून जातात लगेच आपलं जॅक नो पार्किंगचं. इथं त्यांनी लगेच जाऊन तोपर्यंत बसतो इथं गाडीत. आणि ऊन पण खतरनाक आहे ना, त्यामुळं जरा बरंच ऊन आहे, जास्तच ऊन.
तर बघू आता इथं बसू रिलॅक्स आणि येस तोपर्यंत. गॉगल कसा दिसायला, एकदम एक नंबर क्लास हो. तर आता आम्ही निघालो इकडचं समुद्रतीला, तिकडचं कामासाठी. आणि सोलापुरात अजून एक नवीन डी मार्ट उघडलं अजून ह्याच रस्त्याला. दाखवतो तुम्हाला ह्याच रस्त्याला. हे आहे डी मार्ट सोलापूरचं नवीन. आता हे तिसरं डी मार्ट आहे तसं बघायला गेलं तर. सोलापुरात तिसरं डी मार्ट आहे. सोलापुरात लोक वाढले. इथं काय तर झालं बघ, शॉर्ट पंक्चर झाल्यानंतर रस्त्याचं काम चालू आहे, काय तर आहे. ठीक आहे. काय झालं होय?